Hello friends, तर आज आपला टॉपिक असणार आहे सातबारा कसे काढायचे. तर न्यू पोर्टल लॉन्च झालेला आहे, तर अतिशय खूप महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये भूमी अभिलेख सातबारा आठ, तर फेरफार पंजी, तर भरपूरसे इथून तुम्ही शेतीविषयी डाउनलोड करू शकता. तर मॅपसुद्धा तुम्ही इथून पाहू शकता. तर या साईटवरून तुम्हाला भरपूर काही शिकण्याकरिता आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तर Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला येऊया आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, अतिशय खूप महत्त्वाची बातमी इथे आलेली आहे. तर बघा, भूमी अभिलेख नवीन पोर्टल सुरू, पहा फेरफार नकाशा सातबारा आठ. तर सतरा सुविधांचा लाभ तुम्हाला या साईटवरतून मिळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. तर बघा, नवीन पोर्टल सुरू, भूमी अभिलेख एकाच ठिकाणी मिळणार सतरा सेवांचा लाभ. तर खरोखर तुम्हाला सतरा सेवांचा लाभ इथे मिळणार आहे. तर बघा, नागरिका नागरिकांसाठी आनंदाची बातमी, भूमी अभिलेखेचे भूमी अभिलेख नवीन पोर्टलचे काम सुरू आहे. नागरिकांना भूमी अभिलेख पोर्टलवरती जमिनी संबंधित सर्व सुविधा मिळणार आहे. तर बघा, भूमी अभिलेख भूमिलेख महाराष्ट्र. तर बघा, भूमी अभिलेख भूमी अभिलेख पोर्टलवरती एकूण सतरा सुविधांचा लाभ तुम्हाला इथे मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेती संबंधित सातबारा, उतारे, नकाशे, फेरफार काढण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. तर तुम्ही घरबसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून पाच मिनिटांमध्ये तुम्ही सातबारा आठ, नकाशा, उतारे, फेरफार पंजी, तर खूप सारे तुम्ही इथे शेतीविषयी संबंधित भरपूर काही माहिती तुम्ही इथून घरबसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून डाउनलोड करू शकता पाच मिनिटांमध्ये. तर बघा, मोबाईलवरून काही मिनिटातच डाउनलोड करू शकता भूमी अभिलेख पोर्टल. तर बघा, इथे लिंक दिलेली आहे bhumi abhilekh dot Maharashtra dot G O V dot com. तर बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. तर बघा, खालील सुविधांचा लाभ मिळणार. तर बघा, इथे सतरा प्रकारच्या सुविधा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघूया सुविधांचे प्रकार. तर बघा, सातबारा उतारा. तर बघा, सातबारा उतारा डिजिटल स्वाक्षरीसहित तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आठ डिजिटल स्वाक्षरीसहित ते सुद्धा तुम्हाला इथून तुम्ही डाउनलोड करू शकता, ते सुद्धा तुम्हाला इथे या साईटवरती मिळणार आहे. फेरफार पंजी ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. सातबारा फेरफारासाठी ऑनलाईन अर्ज, तर ते सुद्धा तुम्ही या साईटवरतून करू शकता. आणि बघा, मालमत्ता पत्रक, property card, city survey ultra, तर ते सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता.
तर बघा, भरपूरशी सुविधा इथे दिलेली आहे. मालमत्ता पत्रक फेरफार, तर बघा सिटी सर्वे फेरफार ते सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. अधिकार क्षेत्र जाणून घेणे, फेरफार स्थिती जाणून घेणे, प्रलंबित दिवाणी न्यायालयीन प्रकरणे, तर भरपूरशी सुविधा तुम्ही इथून बघू शकता. ई अभिलेख, ई नकाशा, भूनकाशा, भूमी अभिलेख पंजी, तर बघा तुम्ही भरपूर इथून डाउनलोड करू शकता. आपली चावडी, ई मोजणी, अभिलेख पडताळणी, ई चावडी, जमीन महसूल भरणा, ई पीक पाहणी, तर भरपूरशी सुविधा तुम्ही इथे सतरा प्रकारच्या सुविधा या साईटवरून घेऊ शकता. तर बघा, त्यानंतर बघूया भू अभिलेख महाराष्ट्र नागरिकांसाठी भू अभिलेख हे पोर्टल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामुळे अनेक कामे ही घरबसल्या करता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना ई हक्क प्रणालीद्वारे ई हक्क प्रणाली वारस नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर बघा, वारस अर्जसुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर भूमी अभिलेख पोर्टलवरून नागरिकांना सातबारा उतारे पाहता येणार आहेत. तसेच ते डिजिटल स्वाक्षरीसहित डाउनलोड करू तुम्ही डाउनलोडसुद्धा ह्या साईटवरून डिजिटल स्वाक्षरीसहित करू शकता. परंतु डिजिटल स्वाक्षरी सातबारा आठसाठी नागरिकांना काही शुल्क घ्यावे लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर अधिक माहिती बघूया आपण. त्यानंतर बघा, जुने सातबारा उतारे आठ मालमत्ता पत्रक सिटी सर्वे उतारा फेरफार city survey office dep deputy S A आला. तर बघा, जुने सातबारा उतारे आठ मालमत्ता पत्रक सिटी सर्वे उतारा फेरफार city survey office deputy S आले. तर बघा, जुने सातबारा उतारे आठ मालमत्ता पत्रक सिटी सर्वे उतारा फेरफार city survey office deputy S L R office तहसील ऑफिस संबंधित इतर कागदपत्रे नागरिकांना या साईटवरून काढता येणार आहे. तर बघा, तुम्ही भरपूरशी सुविधा या साईटवरती घेऊ शकता. तर डिजिटल स्वाक्षरीसहित तुम्ही सातबारा आठ फेरफार पंजी उतारे हे सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी हे लिंक तुम्हाला देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला या साईटचा लाभ भेटत. तर बघा, असेच व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे असेच शेती संबंधित हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.